सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 740. देवावरील भार काढू नये काही पर, देवावरील भार काढू नये काही पर. तानभुके आठवण घडते बरे चिंतन, तानभुके आठवण घडते बरे चिंतन. देखावी निश्चिती तोची अनंत श्रीपती, देखावी निश्चिती तोची अंतर श्रीपती. वैभव सकळ तुका मानितो विटाळ, वैभव सकळ तुका मानितो विटाळ. देवावरील भार काढू नये काही पर. अर्थ, महाराज म्हणतात, देवावर असलेला आपला सर्वस्व भार अजिबात बाजूला काढू नये. देवाचे चिंतन करतो तेव्हा आपल्या तहानभुकेची आठवण असली तर ते बरे, पण देवाचे चिंतन केले नाही तर लक्ष्मीपती अंतरतो. हे सामान्य साधकांना उद्देशून महाराज सांगतात, पण स्वतःविषयी ते म्हणतात, मी देवापासून सर्व वैभव विटाळ मानतो. मी निरच्छ मनाने देवाचे चिंतन करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 741. थुंकोनिया मान दंभ करीतो कीर्तन, थुंकोनिया मान दंभ करीतो कीर्तन. झालो उदासीन देही एकाविन चाळ नाही, झालो उदासीन देही एकाविन चाळ नाही. अर्थ अनर्था सारिका करुणी ठेविला पारिखा, अर्थ अनर्था सारिका करुणी ठेविला पारिखा. उपाधी वेगळा तुका राहिला सोवळा, उपाधी वेगळा तुका राहिला सोवळा. थुंकोनिया मान दंभ करीतो कीर्तन, झालो उदासीन देही एकाविन चाळ नाही. अर्थ, स्वतःच्या आंतरिक स्थितीबद्दल महाराज या अभंगात बोलत आहेत. ते म्हणतात, मान सन्मान आणि दांभिकपणा या वृत्ती टाकून मी कीर्तन करतो. या देहाविषयी उदास झालो, म्हणून एका देवावाचून मला दुसरी इच्छा नाही. अर्थ हा अनर्थाप्रमाणे मानून मी धन बाजूस ठेवले, धनाची आशा धरली नाही. सर्व उपाधी सोडून मी वेगळा आणि सोवळा राहिलो आहे. तुकाराम महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.